हाय हॅलो नमस्कार मंडळी, Snehalata_Sandip या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर तुम्ही बघू शकताय सुंदर असे दोन ब्रह्मकमळाची फुलं आज आपल्या घरी फुललेली आहेत. त्यांची पूजा करायची आहे. ती पूजा मी कशी करणार आहे काय ते तुम्हाला सगळं मी पुढे व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, फुल आवडलं असेल तरी लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये एकदा श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमः शिवाय अशी कमेंट एकदा नक्की करा. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत बघूया. खरं तर संध्याकाळी मी एक छोटासा व्हिडिओ काढला होता, त्यावेळेस मला असं वाटलं की हे उद्या दुपारी उद्या संध्याकाळी वगैरे खुलतील, पण मी माझ्या बहिणीचं स्टेटस बघितलं आणि म्हटलं चला एकदा बघूयात फुलं उमलली की नाही. तर पूर्ण म्हणजे मी रात्री साडे अक सव्वा अकरा साडे अकराला बघितलं तर फुलं पूर्ण उमललेली होती आणि खूप छान दिसत होती. अगदी पांढरं शुभ्र लख्ख असं हे ब्रह्मकमळाचं फुल आहे. असं म्हटलं जातं की ज्यावेळेस महादेवांनी गणपतीचं शिरच्छेद केला होता आणि नवीन शिर हत्तीचं शिर त्या गणपतींना बसवलं होतं, त्यावेळेस त्यांना परत जीवनदान देण्यासाठी ह्या ब्रह्मकमळाचं फुल त्या त्यांच्यावरती शिंपडलं आणि परत त्यांना जीवनदान मिळालं असं अशी मान्यता आहे. आणि हे फूल सहसा संध्याकाळी सहापासून उमलायला सुरुवात होते आणि ते रात्री बारापर्यंत उमलतं. तर बघू शकता रात्रीचे साडे अकरा वाजलेले होते आणि मला त्याची पूजा करून घ्यायची होती. तर म्हटलं छोटासा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा. तर बघू शकता अगदी पूर्ण उघडलेलं आहे. त्यानंतर मग हळद कुंकू अक्षदा आणि निरंजन हे सगळं घेऊन मी देवाची पूजा करून घेतली. आपलं फुलांची पूजा करून घेतली, दोनही फुलांची पूजा करून घेतली आणि दोनही फुलं हे सूर्य जिकडनं उगवतो म्हणजे पूर्व दिशेने तिकडे त्यांची तोंड उघडलेली आहेत. आणि रात्री स साडे अकरा पावणे बाराला मी त्याची पूजा करून घेतली. त्यानंतर बऱ्याचदा असं म्हटलं जातं की ब्रह्मकमळाचं फुल उमलल्यानंतर ते रात्री महादेवाला अर्पण करायचं असतं, म्हणजे जिथे मंदिर वगैरे असेल तिथे ते अर्पण करायचं असतं. पण रात्री बारा वाजता शिवमची बाबाही घरी नव्हते आणि रात्री बारा वाजता इथे सहसा मंदिरं उघडे राहत नाहीत. तर मग काय करावं म्हटलं, मग माझ्या देव्हाऱ्यात शिवलिंग आहे, शि पिंड आहे, तर मग म्हटलं त्याचीच पूजा केली. तर त्यानंतर मला असं समजलं की आपल्या देव्हाऱ्यात असलेल्या देवांची पण पूजा केली तरीसुद्धा चालते. मग मी आधी फुलाची पूजा करून घेतली, त्याचा पाय पडून घेतला आणि त्यानंतर मग त्याचा अगदी देठापासून ती फुलं तोडून घेतली.
अतिशय सुंदर असे दिसत होते. खरं तर या झाडाला खूप साऱ्या कळ्या आलेल्या होत्या, पण त्या कमी झाल्या, माहीत नाही कशा काय, पण खूप कळ्या आलेल्या. कदाचित आता ही दोन फुलं उमलण्याऐवजी इथे सतरा ते अठरा फुलं उमललेली राहिली असती. त्याला पाणी कमी पडलं की काय ते माहीत नाही, पण कळ्या अगदीच कमी झाल्या. त्यानंतर मी छोटीशी रील शूट केलेली आहे, तुम्हाला ती इंस्टाग्रामला स्नेहा संदीप ऑफिशियल या इन्स्टा हँडलवरती तुम्हाला बघायला मिळेल. बघू शकताय दोन फुलं अतिशय सुंदर आणि एक कळीसुद्धा आहे अजून. तर मग म्हटलं चला आपण आधी पूजा करून घेऊया. मग माझ्याकडे नवीनच आत्ता आणलेली विठ्ठल रुक्माईची मूर्ती आहे आणि महादेवाचं शिवलिंग आहे. तर मग म्हटलं कशी पूजा करावी, मग मी आधी महा शिवलिंगाची पूजा करून घेतली आणि शिवलिंग ठेवताना ते नागिनीच्या पानावरती ठेवलेलं मी. कसं फुल ठेवावं ते समजेना. त्यानंतर मग म्हटलं आधी देवाकडे तोंड करून ठेवावं. मग नंतर मी थोडंसं ॲडजस्टमेंट केली, पिंड जरा पुढे घेतली आणि मग ठेवलं. माझा देवाऱ्यातला दिवा चालूच होता तोपर्यंत. इथे फुल व्यवस्थित बसत नव्हतं, त्यामुळे म्हटलं मग काहीतरी करायला पाहिजे. मग मी विठ्ठल रुक्माईच्या मूर्तीमध्ये जरा गॅप आहे तिथे ते फुल मध्ये ठेवलं. असं असं म्हटलं जातं की त्यामध्ये शंकराची पिंड ह्या सगळ्या गोष्टी अशा दिसत असतात. तर मग म्हटलं बघावं, तर खरंच शिवलिंगाचा आकार दिसतो. असं म्हटलं जातं की माते माता पार्वतीला हे फूल खूप आवडायचं आणि त्यांच्यासाठी महादेवाने विष्णूंकडनं हे फूल मागून घेतलेलं आहे आणि याची उत्पत्ती विष्णूंकडनं झालेली आहे आणि ब्रह्मांनासुद्धा हे अतिशय प्रिय आहे, त्यामुळे याला ब्रह्मकमळ असं म्हटलं जातं. आणि हे जर फूल आपण महादेवांना वाहिलं तर महादेव आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण करत असतात. त्यामुळे आवर्जून तुमच्याकडे जर हे फूल उमलत असेल तर आवर्जून याची पूजा करा आणि तुमच्या घरात जरी महादेवाचं शिवलिंग असेल तरी त्यालासुद्धा अर्पण केलं तरीसुद्धा चालू शकतं. हे फूल सहसा जूनच्या एंडिंगपासून जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर पण फर्स्ट वीक किंवा सप्टेंबरपर्यंतच हे तीनच महिने फुलतं. श्रावण महिन्यात आलेलं अतिशय चांगलं असतं, पण श्रावण महिन्यात येतील की नाही आता माहीत नाही, कारण तितक्या मोठ्या अशा कळ्या नाही आहेत. हे फूल फुलायला साधारण एक ते म्हणजे एक सव्वा महिना लागतो. म्हणजे ती कळी कळी ते मोठी कळी होईस्तोवर आणि फुल उमलेस्तोवर साधारण बरोबर एक महिना लागतो. कारण मी ज्या दिवशी पहिलं ते टोक बघितलं त्या दिवसापासून तो फुल उमलस्तोवर मी टिकमार्क केलेली होती, तर बरोबर एक महिना असा लागलेला होता. तर सुंदर असं मी आणि माझ्या सासूबाईंनी आम्ही दोघींनी छान अशी पूजा करून घेतली. मागच्या वेळी जे फुल उमललं होतं त्याची पूजा शिवमच्या बाबांनी केलेली.
त्यानंतर बघू शकताय किती सुंदर दिसतं. हा आकार शिवलिंगाचा आकार मला त्यात दिसत होता. अतिशय सुंदर असे व्हिडिओ झालेले होते सगळे. तुम्हाला जर आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल किंवा आजचं फूल तुम्हाला आवडलं असेल तर तुम्हाला वाटेल ती तुम्ही कमेंट करू शकताय. श्री स्वामी समर्थ, ओम नमः शिवाय, ओम विष्णुदेवाय नमः, तुम्हाला वाटेल ती तुम्ही कमेंट करू शकताय. तर बघू शकता विठ्ठल रुक्माईच्या मूर्तीपुढे सुद्धा ते फूल किती सुंदर दिसत होतं. हे माझं तिसरं आणि चौथं फूल आहे. याआधी पहिल्यांदा म्हणजे जवळजवळ साडेचार वर्षानंतर एक फूल आलेलं, दोन आठवड्यापूर्वी एक फूल आलेलं आणि आत्ता ही दोन फुलं सोबत आलेली आहेत. आणि कदाचित उद्या लगेच अजून एक फूल उमलू शकतं असं वाटतंय मला. तर बघू शकताय किती सुंदर दिसत आहेत ती फुलं. त्यानंतर कालचीच पौर्णिमा झालेली आहे, त्यामुळे चंद्रसुद्धा लख्ख असा होता. व्हिडिओ खूप उशिरा शेअर करते, पण मधले काही व्लॉग राहिलेले होते गुरुपौर्णिमेचे वगैरे, तर ते तुमच्यासोबत शेअर होतील. त्यानंतर हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईल. तर रात्रीचे साधारण बारा वाजायला आलेले आणि आता उद्या कदाचित ही कळी उमलेल असं वाटतंय. बघू शकताय, खरंच खूप छान वाटतं. मी साधारण चार ते पाच वर्ष या गोष्टीची वाट बघितली. रात्री दीड ते पावणे दोन वाजलेले तरीसुद्धा ती फुलं इतकी सुंदर दिसत होती की झोपच नाही लागली. म्हटलं एक छोटासा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा. चला तर मग मैत्रिणींनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या, इतरांची काळजी घ्या. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमः शिवाय कमेंट नक्की करा. आणि इकडे परत ते रिफ्लेक्ट होत आहे, किती छान दिसतं ना. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. Bye bye.